नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. सध्या आपण अ, वाडी बेलदार गावामध्ये आहोत आणि आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, महाशिवरात्र म्हटलं की आपल्या सगळ्यांना कुठल्या तरी शिवमंदिरात जाऊन दर्शन घेण्याचे वेध लागतात. तसं आम्ही आज अ, पारेश्वर नावाचं एक प्र- सुप्रसिद्ध शंकराचं ठिकाण आहे मित्रांनो, त्या पारेश्वराच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. आणि समोर हे जे अ, घरं दिसत आहेत ते वाडी बेलदार गावातील अ, ही छोटीशी एक अठरा वीस घरांची एक वाडी आहे. आणि हे ठिकाण असं आहे मित्रांनो, या ठिकाणापासून आपल्याला सुमारगड आणि महिपतगड या दोन ठिकाणांना अ, वेगळं करणारं, ह्या दोन किल्ल्यांना वेगळं करणारं हे ठिकाण आहे. आणि त्या वाडी बेलदार गावात आहोत सध्या आणि पारेश्वराच्या दर्शनासाठी आपण सध्या निघालेलो आहोत महिपतगड किल्ल्याकडे. या किल्ल्यांच्या इतिहासाविषयी, त्या किल्ल्याच्या ऐतिहासिक महत्त्वाविषयी आपण या रस्त्यानं नंतर पुढे बोलणार आहोत. सुमारगडच्या वाटेवर आहोत मित्रांनो आणि सध्या महिपतगडच्या, माफ करा, महिपतगडच्या वाटेवर आहोत. आणि महिपतगडच्या वाटेवर आता एका ठिकाणी आपण असं आलेलो आहे. इथं बघा, दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या माध्यमातून पाटी लावलेली आहे. जो सगळ्यात सोपा रस्ता आहे पारेश्वर मंदिराकडे जाण्याचा, तो हा समोर बघू शकतो. ह्या बाजूला आपण सोपा रस्ता आहे, परंतु ही या बाजूची जी पायवाट दिसते मित्रांनो, ही पायवाट आपल्याला घेऊन जाणार आहे आपल्या या महिपतगडाचे जे मुख्य सहा दरवाजे आहेत, त्या सहा दरवाजांपैकी एक असलेला ज्याला खेड दरवाजा म्हणतात, त्या खेड दरवाजाकडे ही आपल्याला पायवाट घेऊन जाणार आहे. आणि त्या खेड दरवाजातून आपण या महिपतगड किल्ल्या महिपतगड किल्ल्यावरती प्रवेश करणार आहोत. मित्रांनो, महिपतगड किल्ल्याच्या वाटेवर आहोत आणि आत्ता आपण जी अ, मंदिराकडे जाणारी जी मूळ वाट आहे मित्रांनो, त्या वाटेनं न जाता अ, एका नवीन वाटेने आलेलो होतो आपण, जी पुरातनकालीन वाट आहे. अ, महिपतगड किल्ल्यावर जाताना महिपतगड किल्ल्यावरचे जे सहा मुख्य दरवाजे आहेत, त्या सहा दरवाजांपैकी एक दरवाजा असलेला खेड दरवाजा, त्या रस्त्याने आपण आता महिपतगड किल्ल्यावर जातोय मित्रांनो. समोर बघू शकतो आपण, अतिशय अ, पडझड झालेली आहे, परंतु महिपतगड विकास मंडळ वाडी बेलदार आणि दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून हा दरवाजाचं पुनरुज्जीवन केलेलं आहे मित्रांनो. त्यांनी आ, म- दरवाजा पूर्ण मातीमध्ये बुडालेला होता, दगडा मातीमध्ये. समोर बघू शकतो आपण, ती सगळी दगड आणि माती ह्या दरवाजातली त्यांनी बाजूला काढलेली आहे. आणि या दगडी पायऱ्या आहेत जुन्या मित्रांनो, आणि त्या खेड दरवाजातून आपण आता महिपतगड किल्ल्यावर प्रवेश करत आहोत. या किल्ल्यावरच्या अशाच रोचक आणि रंजक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण महिपतगड किल्ल्याच्या वाटेवरनं या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल अधिक माहिती आपण घेणारच आहोत.
यानंतर मित्रांनो खेड दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आता समोर आपल्याला एक मारुती गणपतीचं मंदिर लागणार आहे. त्या मंदिराकडे आपण प्रवेश करत आहोत. अतिशय घनदाट जंगल, जिथं सूर्याची किरण सुद्धा लवकर पोहोचत नाहीत, अशी घनदाट झाडी आहे मित्रांनो. महा महाबळेश्वर पठार जे आपण थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखतो त्या पद्धतीची तितकी घनदाट झाडी त्या जंगलामध्ये आपल्याला पाहायला मिळते. चला, खेड दरवाजातून महिपतगड किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर मित्रांनो समोर बघू शकतो आपण गणेश हनुमान मंदिर. अगदी खेड दरवाजातून प्रवेश केल्यानंतर अगदी शंभर मीटर अंतरावर आपल्याला हे गणेश हनुमान मंदिर पाहायला मिळतंय. या गणेश हनुमान मंदिरामध्ये गणेश हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन आपण आपल्या किल्ल्याच्या पुढच्या भ्रमंतीला सुरुवात करणार आहोत.
घ्या आपल्या महादेव निकमचं घ्या, गाईड आपले. घ्या घ्या.
गड किल्ल्यावर आहोत मित्रांनो. आपण खेड दरवाजातून किल्ल्यावर प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढे गणेश महादेवाचं दर्शन घेतलंय आपण. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर मित्रांनो आपण इथं बघू शकतो अतिशय मोठ्या प्रमाणात जुन्या बांधकामाची दगडी ज्योती आपल्याला इथं पाहायला मिळते. थोडंसं समोर जाऊन पाहूया आपण. परंतु सध्या सगळीकडं या ज्योत्यांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहे. अतिशय मला वाटतं किल्ल्यावर येणारी नव्वद टक्के लोकांना हे ठिकाण माहीत आहे की नाही याची सुद्धा म्हणजे कल्पना नसावी बहुतेक. अशा पद्धतीने ही दगडी ज्योती आपल्याला इथं पाहायला मिळतात मित्रांनो. जुन्या अतिशय पुरातन बांधकामाचा अवशेष असलेली ही ज्योती आहेत. आपल्याला या साईडला पाहता येईल माझ्या उजव्या डाव्या हाताला खूप मोठमोठ्या दगडाची ज्योती बांधलेली आहेत आणि कदाचित त्या काळात अस्तित्वात असणाऱ्या गडावरील शिबंदीचं राहण्याचे ठिकाण पण असू शकतात. ही मोठ्या प्रमाणावर इमारतीचं बांधकाम गडावर राबता असणार आहे महाराजांचा. आणि या किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या आकाराने जे खूप मोठे किल्ले म्हटले जातात त्या किल्ल्यांमध्ये या किल्ल्याचा समावेश होतो मित्रांनो. या किल्ल्याचं एकूण क्षेत्रफळ एकशे वीस एकर एवढं या किल्ल्याचं क्षेत्रफळ आहे. इथे समोर बघतो अशा चार पाच काय म्हणतो आपण गल्ल्या म्हणतो त्याला, अशा या दगडी जोत्याच्या बांधकामाच्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. जर यानंतर जर किल्ल्यावर कोणी येणार असेल मित्रांनो तर त्यांना ह्या जुन्या इमारतीचे बांधकामाचे अवशेष अवश्य पाहायला सांगा.
आणि अशाच रंजक माहितीसाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. महिपतगड किल्ल्याच्या वाटेवर आहोत मित्रांनो आणि या महिपतगड किल्ल्यावर किल्ल्यावरील शिबंदीच्या पाण्याच्या सोयीसाठी दोन विहिरी खोदलेल्या आहेत. त्यातली एक विहीर आपण आपल्याला इथं समोर पाहायला मिळते. अजून सुद्धा पिण्यायोग्य आणि स्वच्छ चांगलं पाणी आपल्याला या विहिरीमध्ये आहे. आणि यानंतर दुसरी जी विहीर आहे मित्रांनो, ती किल्ल्यावरचं जे पारेश्वराचं मंदिर आहे त्या पारेश्वराच्या मंदिराच्या समोर एक विहीर आहे. अशा दोन विहिरी इथं पाण्याच्या सोयीसाठी बांधलेल्या आहेत. सध्या त्याच्यावर सोलर पॅनल पण आपल्याला या सोलर पंप सुद्धा बसवलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. जी दुसरी जी विहीर आहे ती पारेश्वर मंदिराच्या तिथे आहे. आपण त्या मंदिरात गेल्यानंतर त्या विहिरी संदर्भात पण माहिती घेणार आहोत. महिपतगड किल्ल्याच्या वाटेवर आहोत मित्रांनो आणि आता किल्ल्यावरचं जे पारेश्वराचं मंदिर आहे ते पारेश्वराच्या मंदिराकडे हा रस्ता जातोय. पारेश्वराच्या मंदिराच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहोत आपण. साधारणतः एक तास आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी लागलेला आहे वाडी बेलदार या गावापासून. आणि या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो तर पंधराव्या शतकामध्ये विजापूरच्या आदिलशहा याने हा या किल्ल्याचं बांधकाम केलं होतं. त्यानंतर पुढे इसवी सन सोळाशे एकसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकला आणि तेव्हापासून हा किल्ला कायम स्वराज्यातच होता. तेव्हापर्यंत जोपर्यंत संपूर्ण भारतावर अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी जेव्हा सत्ता स्थापन केली अठराशे अठरा पर्यंत हा किल्ला स्वराज्यातच होता. अठराशे अठराला मात्र इतर सर्व किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याची मालकी सुद्धा पुढे इंग्रजांकडेच गेली होती. या किल्ल्याच्या अशाच अजून रंजक माहितीबद्दल आपण पुढे गेल्यानंतर बोलणार आहोत. महिपतगड किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण, नुकतंच किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. आणि महिपतगड किल्ल्यावरचं जे पारेश्वराचं शंकराचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बरोबर पाठीमागं मित्रांनो आपल्याला काही पुरातन वास्तूंचे वाड्याचे अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. ते अवशेष आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. किल्ल्यावरील राहणारे जे मातब्बर सरदार किंवा किल्ल्यावरील जी इतर अधिकारी मंडळी होती त्यांच्या राहण्याची जी व्यवस्था केलेली होती, वाड्या वाड्या त्यांच्यासाठी राहण्यासाठी जे वाडे बांधलेले होते त्या वाड्यांचे अवशेष आपल्याला इथं बरोबर पारेश्वर मंदिराच्या पाठीमागं आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. वाड्याची ज्योती फक्त आपण सध्या पाहू शकतो. काळाच्या ओघामध्ये या सगळ्या इमारती ज्या आहेत त्या पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत, परंतु तरी अजून या ज्योत्यांच्या रूपाने आपल्याला त्यांचे काही थोडेफार अवशेष आपल्याला इथं अजूनपर्यंत पाहायला मिळत आहेत. भविष्यात हे ज्योत्यांचे अवशेष तरी शिल्लक राहतील का नाही अशी तर शंका येते. समोर आमच्यासोबत आलेली सगळी बच्चे कंपनी पण आहे. सगळ्यांनी आता घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
महिपतगड किल्ल्यावरील पारेश्वराच्या मंदिरासमोर आहोत मित्रांनो आपण. आणि आपण समोर बघू शकतो इथे एकदम पारेश्वराच्या मंदिराच्या समोर समाधी शिळा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. किल्ल्यावरचे इतर अवशेष जरी आता हळूहळू कालाच्या ओघात नष्ट होत असले तरी या समाधी शिळा आपल्याला अजूनपर्यंत इथे पाहायला मिळत आहेत. आणि एक चांगली गोष्ट आपल्याला या <clears throat> ठिकाणी पाहायला मिळाली मित्रांनो, दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्याकडून बघा इथे अशा जागोजागी पाट्या लावलेल्या आहेत. त्यामुळं किल्ल्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी या पाट्या खूपच मार्गदर्शक ठरत आहेत. महिपतगड किल्ल्यावरील एक अतिशय महत्त्वाचं ठिकाण असलेलं, ज्याला होळीचा माळ म्हटला जातो मित्रांनो, त्या होळीच्या माळावर आहोत आपण सध्यानो सध्या. आणि आख्यायिका अशी आहे मित्रांनो, अगोदर इथं महिपतगड किल्ल्यावरील होळी पेटली जायची आणि त्यानंतर आसपासची जी सगळी गावं आहेत त्यानंतर त्या गावांमध्ये येऊन होळी पेटली जायची. इथं दुर्गवीर प्रतिष्ठानकडून लावलेल्या होळीच्या माळाचा बोर्ड पण आपण इथं पाहू शकतो. आणि होळी पेटवण्यासाठी ज्या ठिकाणाचा उपयोग केला जातो चौथरा सुद्धा आपल्याला इथं समोर पाहायला मिळतोय. नमस्कार मित्रांनो, आपण महिपतगड किल्ल्यावर आहोत आणि महिपतगड किल्ल्याला आपण मागाशी म्हटल्याप्रमाणे एकूण सहा दरवाजे आहेत. त्यातला पहिला दरवाजा आपण खेड दरवाजाने महिपतगड किल्ल्यावर प्रवेश केला होता आणि आता आपण जे सध्या ठिकाण बघतोय हा आहे कोतवाल दरवाजा. रायगड जिल्ह्यातून पोलादपूर तालुक्यातून कोतवाल गावातून जर आपल्याला या किल्ल्यावर प्रवेश करायचा म्हटलं तर पुरातनकालीन हा कोतवाल दरवाजाचा रस्ता होता, जो आपण इथं खाली उतरल्यानंतर इकडे खाली कोतवाल गावात पुढे पोलादपूर तालुक्यात रायगड जिल्ह्यामध्ये हा दरवाजा उतरतो. या दोन दरवाजाच्या व्यतिरिक्त शिवगंगा दरवाजा, यशवंत दरवाजा, पुसाटी दरवाजा आणि लाल देवडी दरवाजा असे एकूण या महिपतगड किल्ल्याला सहा दरवाजे आहेत. त्यापैकी दोन दरवाजांमधून आपण आजची आजचे दोन दरवाजे आपण पाहिलेले आहेत. आता आपण प्रयत्न करूया की पुढचे अजून दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात का, कारण विस्तार एवढा मोठा आहे किल्ल्याचा मित्रांनो, एक दिवस आपल्याला पूर्ण म्हणजे लागणार आहे या किल्ल्यावरती. बघूया आपल्याला जसा वेळ मिळेल तसा आपण पुढच्या दरवाजांची आपल्याला काही माहिती मिळते का ते नंतर पाहूया. मित्रांनो, कोतवाल दरवाजाच्या अगदी शेजारी एक शिल्प आपल्याला पाहायला मिळतंय, ते शिल्प आपण पाहतोय मित्रांनो. महिपतगड किल्ल्यावर जागोजागी अशा ऐतिहासिक ठेव्यांचं, ऐतिहासिक वास्तूंचं सगळीकडे रेलचेल आहे मित्रांनो. परंतु सध्या काय झालेलं आहे, किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात झाड झाडोरा वाढलेला आहे आणि त्या झाडीमध्ये असे जे पुरातन अवशेष आहेत ते अवशेष सगळे झाडींमध्ये विखुरलेले गेलेले आहेत. त्यामुळे फार इथे येणारे जे पर्यटक आहेत त्यांना फार या सगळ्यांना अवशेषांचा पाहायला मिळतंय का नाही याची शंकाच असेल, परंतु जर माहितगार माणूस आपल्या सोबत असला मित्रांनो तर असे सगळे अवशेष आपल्याला या किल्ल्यावरचे पाहायला मिळतील. यानंतर आपण आता कोतवाल दरवाजाच्या शेजारीच असणाऱ्या एका बुरुजाकडे जाणार आहोत. त्या बुरुजावरून आपल्याला महाबळेश्वरचं पठार, त्यानंतर मधुमकरंदगड किल्ला, प्रतापगड किल्ला या सर्व परिसराचं दर्शन होतंय. अशा बुरुजाकडे आपण जाणार आहोत. आता महिपतगड किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण आणि समोर व्हिडिओमध्ये जे दिसतात या महिपतगड किल्ल्याचे दोन बुरुज आहेत. तर मित्रांनो फारशी या किल्ल्याला फारशी तटबंदीची आवश्यकता नाही, कारण नैसर्गिक तट तटबंदी लाभलेला हा किल्ला आहे. समोर बघू शकतो आपण सह्याद्रीचे अतिशय बेलाकडे आहेत, त्याला रांगडा सह्याद्री म्हणतो आपण. तो रांगडा सह्याद्री आपल्याला इथं समोर पाहायला मिळतोय. महिपतगड किल्ल्याच्या एका डोंगराच्या सोंडेवरती आपण सध्या इथं उभा आहोत आणि पलीकडं पूर्ण हा रायगड जिल्ह्याचा परिसर आहे आणि अतिशय बेलाग रांगडा सह्याद्री आपल्याला या कड्यावरून इथून पाहायला मिळतोय. तुम्ही किती पुस्तकं वाचा मित्रांनो, किती व्हिडिओ बघा, परंतु अशी ठिकाणं जी आहेत तिथं प्रत्यक्ष आल्याशिवाय, त्याची प्रत्यक्ष अनुभूती घेतल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणाचं महत्त्व समजणार नाही मित्रांनो. त्यामुळं अशा ऐतिहासिक ठिकाणी, ऐतिहासिक वास्तूंवरती आपण सर्वांनी आवर्जून एकदा तरी भेट द्यायला हवी अशी आपल्या सर्वांना महिपतगड किल्ल्यावरून विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला समोर पाहता येतील या महिपतगड किल्ल्याची जिथून शत्रूवरती येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी मानवनिर्मित तटबंदी बांधून जे बुरुज बांधले होते ते दोन समोर बुरुज आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. महिपतगड किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण. मगाशी म्हटल्याप्रमाणे किल्ल्यावर सगळीकडे ऐतिहासिक वास्तूंचे अवशेष विखुरलेले आहेत आणि इथे आपण बघू शकतो समोर एक समाधी सदृश वास्तू इथे पाहायला मिळते आपल्याला. आणि त्याच्यानंतर त्या समाधीच्या समोरच इथं एक आणखीन एक चौथरा आहे मित्रांनो आणि त्या चौथऱ्यावरती शिवलिंगाचं शिल्प काढलेलं आपल्याला पाहायला मिळते. असे संपूर्ण किल्लाभर हे अवशेष विखुरलेले आहेत आणि जर आपल्याकडे माहितगार माणूस जर आपल्या सोबत असेल तर त्यांच्या मदतीने आपण हे विखुरलेले अवशेष आपण सहजपणे पाहू शकतो. आणि दुसरी एक कौतुकास्पद गोष्ट म्हणजे सांगायची म्हटलं तर दुर्गवीर प्रतिष्ठान यांच्याकडून बघा जागोजागी जिथं जिथं ऐतिहासिक अवशेष आहेत किल्ल्यावरती तिथं तिथं सगळ्यांनी सगळीकडे अशा एक दिशादर्शक पाट्या दुर्गवीर प्रतिष्ठानकडून लावलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला हे अवशेष शोधायला मदत मिळते. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणेच या किल्ल्यावरती एकूण दोन विहिरी आहेत. त्यातली एक विहीर आपण पाहिली होती खेड दरवाजा ओलांडून आल्यानंतर, त्यानंतर दुसरी जी विहीर आहे ती इथं पारेश्वर मंदिराच्या समोर आपल्याला विहीर पाहायला मिळते. या विहिरीचं पाणी आता सुद्धा गडावरची मंडळी येतात त्या सगळ्यांना पिण्यासाठी अतिशय थंड एवढ्या उंच ठिकाणी एकदम स्वच्छ आणि थंड पाणी आपल्याला या विहिरीच्या माध्यमातून पाहायला मिळतं. अशा एकूण दोन विहिरी या किल्ल्यावर आहेत मित्रांनो. पाण्याची व्यवस्थित सोय आहे किल्ल्यावरती. पारेश्वर मंदिरामध्ये राहण्याची सुद्धा सोय होऊ शकते. त्यामुळे इथं येणाऱ्या दुर्गप्रेमींसाठी ही एक राहण्याची आणि पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्याला इथं समोर पाहायला मिळते. महिपतगड किल्ल्याच्या भ्रमंतीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत मित्रांनो. आणि समोर जे आपल्याला वास्तू पाहायला मिळते हा आहे बघा, अगदी प्राचीन काळातला बंधारा आहे. किल्ल्यावर शिबंदीसाठी पाण्याची सोय म्हणून अशा प्रकारची एक इथं वर्तुळाकार भिंत घालून वरती पाणी अडवलं होतं आणि एक वास्तुशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून या बंधाऱ्याकडे पाहता येईल मित्रांनो. त्याचबरोबर हा किल्ला ओव्हरफ्लो झाल्यानंतर त्याचं आउटलेट म्हणून त्याची पण एक सोय इथं केलेली आहे बघा. समोर आपल्याला जे इथं या दगडामध्ये जे होल पाहायला मिळतंय ते होल जे आहे ते आहे या बंधाऱ्याचं आउटलेट. आणि बंधारा फुल झाल्यानंतर त्यातून तो ओव्हरफ्लो व्हायचा. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी किल्ल्यावरील जी शिबंदी आहे त्या शिबंदीच्या पाण्याची व्यवस्था त्यांच्या केलेली होती बंधाऱ्याच्या मार्फत. महिपतगड किल्ल्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत मित्रांनो. आपली पूर्ण भ्रमंती पूर्ण झालेली आहे. वाडी बेलदार या गावातून साधारण अगदी सहजपणे जरी चालत गेलो आपण तर एक तासात आपण वरती किल्ल्यावर पोहोचतो. आणि वाडी बेलदार गावातून महिपतगड किल्ल्याचा जो दर्शनी बुरुज दिसतो मित्रांनो, त्या बुरुजावर आता सध्या आपण उभा आहोत. आणि त्या बुरुजावरून समोरच्या सह्याद्रीचं, रांगड्या सह्याद्रीचं एक अत्यंत देखणं भारदस्त रूप आपल्याला इथं पाहायला मिळतंय. समोरवरती इथं बुरुजाच्या तिथे एक छोटीशी शेड पण बांधण्यात आलेली आहे, जिथे की सात आठ माणसाची राहण्याची सहज सोय होऊ शकते. महाराजांचा परम पवित्र भगवा ध्वज आपल्याला इथं फडकताना दिसतोय. अगदी गर्द हिरवी वनराई आपल्याला पाहायला मिळते. एक सोलर लाईट बसवलेली आहे. त्यानंतर या बुरुजाचं आणखीन एक वैशिष्ट्य मित्रांनो, या महिपतगड किल्ल्याचा सोबती असलेला सुमारगड किल्ला तो आपल्याला अगदी इथं समोर स्पष्ट होतो. समोर जे सुळका आहे मित्रांनो, पहिला सुळका, तो सुळका आहे तो आहे सुमारगड किल्ल्याचं टोक आहे. त्या किल्ल्यावर पण आपण गेलेलो आहोत मित्रांनो. अशी ही दुर्ग भ्रमंती अतिशय प्रसिद्ध आहे मित्रांनो. या महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड महाराष्ट्रामध्ये अलंग, मदन, कुलंग या तीन किल्ल्यांची भ्रमंती जशी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातून महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड अशी हे तीन किल्ले दुर्गवेड्यांचे अतिशय आवडते ठिकाण आहे. काही काही दुर्गप्रेमी तर या तीन किल्ल्यांची सलग भ्रमंती करतात. त्यासाठी किमान एक साधारण सात ते आठ तासांचा वेळ लागतो. तर अशा या आवर्जून ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी आपण सर्वांनी आवर्जून यायला हवं आणि या वास्तू नजरेखालून घालायला हव्या.
महिपतगड किल्ल्याच्या भ्रमंतीचा हा मित्रांनो शेवट करत आहोत आपण. महिपतगड किल्ल्याचा अस्सल तत्कालीन कागदपत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उल्लेख आलेला आहे. सोळाशे शहात्तर मध्ये दसमाजी नरसाळा हे या महिपतगड किल्ल्याचे हवालदार होते आणि या दसमाजी नरसाळा यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळे यांच्या मार्फत एक पाठवलेलं पत्र, अस्सल पत्र आता सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. त्या पत्रामध्ये महाराजांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे दसमाजी नरसाळा यांच्यासाठी की रामदास गोसावी येतील आणि गडावर राहतील, जितके दिवस राहतील तितके दिवस राहू द्यावे, त्यास कोणतीही न्यून पडू देऊ नये, अशा प्रकारचं मोरोपंत पिंगळे यांच्या सही शिक्क्याचं शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एक पत्र तत्कालीन या किल्ल्याचे हवालदार दसमाजी नरसाळा यांना पाठवण्यात आलं होतं त्या महाराजांकडून. तर अशा प्रकारे आपण आजची आपली महिपतगड किल्ल्याची गड भ्रमंती पूर्ण केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन ऐतिहासिक वास्तू आणि गड किल्ल्यांच्या माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच नवीन नवीन किल्ल्यांची माहिती आपल्याला आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपल्या दर्शकाच्या आपल्या चॅनलच्या सगळ्या दर्शकांना महिपतगड किल्ल्यावरून जय जिजाऊ, जय शिवराय.